मागील 4 दिवसांपासून नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे धरणांमधील पाणीसाठा झपाट्यानं वाढलाय. गोदावरी नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ झाली आहे. पाणीपुरवठा विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 57% वर गेलाय आणि त्यामुळे मराठवाड्यातील बऱ्याच शहरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. नाशिकमध्ये सलग चौथ्या दिवशी पूरस्थिती कायम आहे. गोदावरी नदीला पूर आल्याने रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर मंगळवारी सकाळी देखील पाण्याखाली होता. अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. गंगापूर आणि इतर धरणांमधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आल्याने सोमवारच्या तुलनेत आज मंगळवारी गोदावरी नदीचा पूर काहीसा कमी झाला. नाशिक जिल्ह्यातील 24 पैकी 9 धरण ओव्हरफ्लो झाले आहेत, तर 17 धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील धरणांमधून देखील गोदावरी नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली. आज सकाळी जायकवाडीत 57% एवढा पाणीसाठा जमा झाला आहे. येत्या 24 तासात या पाणीसाठ्यात आणखीन वाढ होणार आहे. मागच्या आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला होता. नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे गोदावरी नदीतून पाण्याची मोठी आवक जायकवाडीमध्ये सुरू आहे. या पाण्यामुळे संभाजीनगर, जालना जिल्ह्यासह 450 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा, सिंचनाचा आणि उद्योगाच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आणि विशेष म्हणजे यंदाचा पावसाळा अर्धा उलटून गेला तरी मोठा पाऊस झाला नसल्याने भविष्यातील पाणी टंचाईची भीती वाटत होती. मात्र जायकवाडीच्या साठ्यानं ती भीती दूर झाली आहे. अशीच आवक राहिली तर धरणातील साठा येत्या 2 ते 3 दिवसात 65% जाऊ शकतो असा अंदाज आहे.